आपल्या सर्वांना माहित आहे, त्या देशामध्ये या राज्यामध्ये ज्या ज्यावेळी बिगर congress चं सरकार आलेले आहे त्यावेळी सगळ्यात जास्त नुकसान कोणाचं झालं असेल तर ते शेतकऱ्यांचं झालेलं आहे. 1977 पासून बघा, मोरारजीभाई देसाईंच्या काळामध्ये नांगरधारी शेतकरी, शेतकऱ्यांच्या घरावर नांगर फिरून टाकले त्यांनी त्यावेळेस. नंतर वाजपेयी साहेबांच्या काळात ते पण तसंच शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. आणि हे बाबा आल्यापासून तर काय अगदी नुसतं सगळंच काढलं, फक्त आता चामडी थोडं काढायची राहिली शेतकऱ्यांची, एवढं आहे बाबांनी केलेलं सगळं. मग शेतकरी किती दिवस सहन करणार? म्हणून शेतकऱ्यांनी दणका दिले लोकसभेमध्ये, आता विधानसभेला धक्का द्यायचा आहे त्यांना. तुम्ही साधा विचार करा, त्या देशातले फक्त 8 उद्योगपतींचं 16.5 लाख कोटीचं कर्ज माफ केलं या नालायक सरकारने. तेवढ्या पैशामध्ये ह्या देशातले जेवढे कर्जबाजारी शेतकरी आहेत त्यांचं 24 वेळा कर्ज माफ करता येतो त्या पैशामध्ये, पण अजूनही हे लोक काही करायला तयार नाहीत. का? ते 16.5 लाख कोटी ज्यांचं माफ केलंय ते धनदांडगे आता इलेक्शन मध्ये यांना पैसे देणार आहेत आणि तेच पैसे घेऊन येते त्यांनी. आता साले त्यांच्या घरात जाऊन ओरबडून काढा पैसे, साले आमचेच पैसे आहेत म्हणून, पण मतदान एका महाविकास आघाडीला करायचं, त्याशिवाय यांना जाग येणार नाही. का कर्ज माफ करत नाही शेतकऱ्यांचं? आमच्या तेलंगणामध्ये सरकार आहे, कर्ज माफ केले की नाही? मग इथं का करत नाही? आणि परत म्हणता महाराष्ट्र प्रगती पथावरचं राज्य आहे देशातलं, करा ना मग. 5 वर्ष झोपलो होता का तुम्ही? 15 दिवसात 7,000 GR काढले तुम्ही. एक तर GRचं इम्प्लिमेंट होणार आहे का त्याचं? म्हणजे काय लोकांना काय एवढं येडं समजते ते लोक? हे सगळं असंच आहे, हे नीतीच असं आहे यांचं लोकांचं. ते धनगर समाजाला वेगळा सांगायचं, मराठा समाजाला वेगळा सांगायचं, कोळी समाजाला वेगळा सांगायचं, आदिवासीला एक वेगळा सांगायचं. मला एक गोष्ट आठवती, मला एक पाटील होता, पाटील दणगा अगदी मजबूत. त्या गावात एक कुलकर्णी होत आहे. कुलकर्णीचं पाटलाचं भांडण नेहमी, पण पाटील धनदांडगा ते ऐकतच नव्हता कधी, पण तो डोक्याने काम करणार कुलकर्णी. मग शेवटी कुलकर्णीचा अंत जवळ आला, ते मरायला टेकलं ते. मग त्यांनी निरोप पाठवला पाटलाकडे, पाटील आता माझी शेवटची घटका आलेली आहे, एकदा मला भेटून जावा. पाटील म्हणला जोशात गेला, साला कसं वागवलं या बामणाला म्हणून त्यांनी सगळं ते. मग तिथे गेले त्यांनी. मग आलं का म्हणलं, काय नाही मी हरलो तुम्ही जिंकला, आता माझी शेवटची इच्छा पूर्ण करा म्हणलं. काय सांगा म्हणलं. काय नाही मी आता 1-2 दिवसात मरणार आहे, फक्त मी मेल्यावर माझा मडा तुमच्या ग्रामपंचायतीच्या ऑफिस समोर जाळा, एवढंच माझी इच्छा आहे म्हणलं. ए गेला म्हणला, ये शब्द ये म्हणला, शब्द दिला. झालं 2 दिवसांनी ते गचकलं ते.
पाटील गेला, हे चला रे म्हणलं, आणा म्हणला त्याला. ग्रामपंचायतीसमोर सगळं ते सरळ बिळ सगळं तयार केले, ते कुलकर्णीचं मडा आणि ठेवले त्याच्यावर. आग लावणार इतक्यात मुस्लिम समाजचे लोक आणले. आम्ही इथं जाळू देणार नाही, आमचं मशीद आहे समोर म्हणले. म्हणजे विचार करा, जाता जाता पण ते पाटल्या डोक्याला खुराक ठेवून गेला त्यांनी. असं हे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत महाराष्ट्रातले सगळे. अख्खा महाराष्ट्राला गुंतवून ठेवलं सगळ्याला एकमेकांमध्ये. मग ही नीती महाराष्ट्रात कधी नव्हती, ते परवडणार नाही. आज पण बघा, कुठल्या गावात एक जरी कुलकर्णीचे घर असलं तर ते गाव धगधगत आहे. ते माझ्या गावाचं उदाहरण सांगतो, दुधनीपासून अजून धगधगते, 60 वर्ष झालं आमचं गाव अजून ते सगळं. म्हणून हे महाराष्ट्रात चालू केले या लोकांनी. मग याला थांबवायचं असेल तर लोकसभेला कसा तुम्ही धक्का दिला तसा धक्का द्यायला पाहिजे. त्याशिवाय शेतकरी, कष्टकरी, कल्याणकारी लोकांचं कल्याण होणारच नाहीये. हे लोक आपलं सरकार नाहीये, याला फक्त लुटायचं आहे. किती लुटले हो महाराष्ट्राला सांगा? कितीचे काम, 10,000 कोटीचे काम, त्याला 16-16 हजार कोटीचे टेंडर, 20,000 कोटीचे काम, 25,000 कोटीचे टेंडर, हे किती फुगून फुगून टेंडर काढले सगळे. हे जलजीवन मशीनचं तर काय सांगू तुम्हाला आता, ते त्याचे किती वाढवले. असले जिथं पाण्याचा स्रोत नाही तिथं उगीच टेंडर काढले, त्याच्यामध्ये भरपूर कमिशन काढले. कर्नाटक सरकार झालं आता हे 40% सरकार महाराष्ट्रातलं. म्हणून लोकांनी कर्नाटकातलं सरकार घालवलं 40%. आता आपल्याला पण महाराष्ट्रातलं 40% सरकार घालवायचं आहे.